नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत एकोणतीस ऑक्टोंबर वार बुधवार रोजचे बाजार बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आऊक तीनशे त्रेपन्न किमान दर दोनशे कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट खेड चाकण आऊक तीनशे बावन्न किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट पुणे अवक सतराशे बेचाळीस किमान दर शंभर कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट पनवेल अवक आठशे पंधरा किमान दर पाचशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट मुंबई अवक दोन हजार एकतीस किमान दर दोनशे कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत अवक पंच्याऐंशी हजार सहाशे बासष्ट किमान दर चाळीस कमाल दर दोनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर एकशे पंचावन्न रुपये कॅरेट